उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
कृत्रिम आर्टिफिशियल फ्लॉवर वापरावर बंदीबाबत नाशिक जिल्हा मंडप डेकोरेटर्स असोसिएशनचे देवयानी फरांदे यांच्यासह नाशिक शहरातील आमदारांना निवेदन. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात आर्टिफिशियल फ्लॉवरच्या वापराबाबत काही निर्बंध आणण्याचा विषय चर्चेत आला. शेतकरी हित डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेतला जात असला तरी या निर्णयाची अंमलबजावणी झाल्यास हस्तकाम करणारे कारागीर, डेकोरेशन, सजावट व्यवसाय असलेले उत्पादक, विक्रेते, कामगार, मजूर, इव्हेंट मॅनेजमेंट व्यावसायिक यांच्यावर अवलंबून असलेल्या कामगार आणि कुटुंबियांचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान होते आणि या व्यवसायावर लाखो लोक अवलंबून असल्याने सद्यस्थितीत या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात येऊ नये अशा आशयाचं निवेदन आज नाशिक जिल्हा मंडप डेकोरेटर्स असोसिएशन नाशिकच्या वतीनं आमदार देवयानी फरांदे यांच्या निवासस्थानी देण्यात आले. या प्रसंगी नाशिक जिल्हा मंडप डेकोरेटर्स असोसिएशन नाशिकचे अध्यक्ष केशव डिगोरे, उपाध्यक्ष दाऊद कादरी, सुनील महाले, अनिल अमृतकर, मंगेश ढगे, प्रमोद सनप, गणेश मटाले, विनोद दर्यानी, विशाल बनकर, सुभाष नाईकवाडे, यतीन मंडलिक, पंकज वाणी, मनोज शिंदे, संजय दिंडे, अब्बासभाई, शिवा देवरे, विजू भोईर आदी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नाशिक जिल्हा मंडप डेकोरेटर इव्हेंट्स या सगळ्यांच्या माध्यमातून एक मला निवेदन देण्यात आलं आहे की ज्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाने कृत्रिम फुलांवरती जी बंदी घातलेली आहे त्या संदर्भामध्ये, परंतु त्या विषयाच्या बाबतीमध्ये सरसकट जी बंदी घातलेली आहे तर मी माननीय या विभागाचे, या खात्याचे माननीय मंत्री महोदय आदरणीय भरत नामदार भरत गोगावले साहेब यांच्याशी फोनवरून चर्चा केली आणि त्यांना विनंती केली की जी फुलं महाराष्ट्राच्या मातीमध्ये फुलत आहेत, म्हणजे उदाहरण झालं झेंडू, जरबेरा, निशिगंधा, शेवंती, मोगरा आणि गुलाब, ही फुलं मुबलक प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये शेतकरी पिकवतात आणि त्याच्यावरती बंदी आणावी. परंतु बाकीची काही जी फुलं जी आहेत ती इम्पोर्टेड फुलं असतात, म्हणजे ओरिजिनल जरी फुलं असतील, फॉर एक्झाम्पल ऑर्किड आहे तर हे थायलंडमधून मागवलं जात आहे किंवा अशी अनेक फुलं आहेत व्हरायटीज की ज्या बाहेरच्या देशांमधून मागवले जात आहेत. तर अशा फुलं जी आहेत ती त्यांना आर्टिफिशियल जरी बनवली तरी त्यांना परवानगी द्यावी, कारण ह्याच्यामधल्या दोन बाजू आहेत की शेतकऱ्यांना ही फुलं फुलवण्याचं जे भाग्य आहे त्यांना मिळायलाच पाहिजे, लाभायला पाहिजे आणि मंडप डेकोरेटर सगळ्यांचं पण हे मत आहे. मी त्यांना आता समजावून सगळ्यांना सांगितलं, त्यांनीच मला त्याच्यातला पर्याय सुचवला आणि त्यांनी सांगितलं की या विषयामध्ये ही पाच सहा प्रकारची जी फुलं जी आहेत जे महाराष्ट्राच्या मातीमध्ये फुलत आहेत त्याच्या ती कृत्रिम बनवू बनवण्यासाठी बंदी घालावी, ते त्यांना मान्य आहे. आणि त्यामुळे पाच सहा व्हरायटीची फुलं जी महाराष्ट्राच्या मातीमध्ये फुलत आहेत ती कृत्रिम बनवू नये याच्यासाठीची बंदी शासनाने राहू द्यावी. परंतु त्याच्या व्यतिरिक्त जी फुलं बाहेर परदेशातून मागवायला लागत आहेत आणि ती फुलं साधा सामान्य माणूस असेल तर त्याला ती परवडत देखील नाही. जैन धर्मियांमधल्या अनेक लोक जे आहेत त्यांना देखील अशा पद्धतीची फुलं ते डेकोरेशनला वापरत नाही, ते प्लास्टिकच्या फुलांना काही लोक जे आहेत त्याला वाव देतात. आणि त्यामुळे ह्या सगळ्याच गोष्टींचा विचार करून एकूणच ह्या व्यवसायातल्याही लोकांवरती पोटावरती पाय पडणार नाही याची शासनाने काळजी घ्यावी. आणि जी फुलं आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये फुलतात त्यांना परवानगी, त्यांच्यावरती कृत्रिम फुलं त्या कृत्रिम फुलं बनवू नये जी आपल्या मातीत फुलत आहेत त्याची बंदी कायम ठेवावी. मात्र जी फुलं आपण परदेशातून मागवतो, जी फुलं आपण परदेशातून मागवतोय अशा सगळ्या फुलांवरती त्यांना कृत्रिम बनवायचे असतील ज्यांना, तर त्याच्यासाठी देखील त्यांना परवानगी द्यावी. आणि भरत भाऊ गोगावले आपले नामदार जे त्यांच्याशी अजून एक बोलले, जी काही आर्टिफिशियल फुलं बनतायत ती मोठ्या प्रमाणामध्ये आज चायनामधून एक्सपोर्ट होतात, तर महाराष्ट्र शासनाने त्याच्यावरती देखील लक्ष टाकावं. आणि स्टार्टअपच्या माध्यमातून हे मंडप डेकोरेटरचे जे मुलं आज मोठ्या संख्येने नाशिकमध्ये एक तीन चारशे लोक आज माझ्याकडे आलेले आहेत, तर ह्यांनाच काही व्यवसाय मिळेल त्या दृष्टिकोनातून देखील स्टार्टअपच्या माध्यमातून त्यांना देखील कृत्रिम फुलं बनवायची असतील त्याची देखील मदत मदत जी आपण परदेशातून बोलवतो त्याची करावी. धन्यवाद.
बंदी घातली होती, त्याच्या संदर्भात आज आम्ही आमदार नाशिक नाशिक जिल्हा मंडप डेकोर असोसिएशन यांनी आज माननीय आमदार देवयानीताई फरांदे यांच्याशी भेट करून त्यांना निवेदन दिलं. त्या निवेदनात आमची अशी मागणी होती की कृत्रिम फुलावर जी तुम्ही बंदी घालताय ती तुम्ही ठराविक फुलांवर बंदी घाला जे महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या मातीत पिकतात, जसं झेंडू आहे, जर जरबरा आहे, लिली आहे, त्याच्यानंतर मोगरा आहे, अशा गुलाब आहे, शेवंती आहे, अशा फुलांवर तुम्ही बंदी घालावी. ते तुम्ही ते ब- प्लास्टिक फुलांमध्ये बनवू नये किंवा लावू नये. पण बाकी जे आपण बाहेरच्या देशातून जसं तुम्ही ऑर्किड, अँथेरियम, कार्निशन आहे, लिलियम आहे, अशा फुलांवर तुम्ही बंदी घालू नये प्लास्टिक फुलांवर. बस ही एवढीच मागणी आम्ही घेऊन आलो होतो. त्यांनी आमदार देवयानी फरांदे मॅडमनी गोगावले फुल उत्पादन मंत्री गोगावले साहेबांशी प्रत्यक्ष आमच्यासमोर फोनवर चर्चा करून त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की एक दोन दिवसात आपण त्याच्यावर निर्णय घेऊ आणि सकारात्मक निर्णय घेऊ.
ब्रेकिंग न्यूज लाईव्हसाठी नाशिकसाठी सिद्धार्थ लोखंडे.